राष्ट्रवादीचे नेते रणजीतसिंह पाटील आपल्यासोबत उपस्थित, त्यांची थोडा संवाद साधूया. दादा, काय परिस्थिती? आपण त्या मतदान बूथवरती भेट देऊन आलात, काय प्रतिसाद द्याल?
आत्ता ह्या बूथवर 6 नंबर बूथमध्ये जवळजवळ 160 मतदान आता झालेलं आहे. एकंदरीत संपूर्ण मुरगुड शहराची आणि आता मतदानाची प्रक्रिया जर बघितली तर आम्हाला काय अडचण वाटत नाही. सगळ्याच्या सगळ्या सीटा बसतील अशी आमची खात्री आहे.
तरी पण मतदारांना अजून तुमचा सल्ला काय?
मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करावं, मतदानाचा अधिकार बजावावा एवढीच आमची विनंती आहे. म्हणजे 80-90% मतदान कसं होईल, कारण मुरगुडची परंपरा आहे. आम्ही कायम जर बघितला आमदारकी बघा, खासदारकीचं जवळजवळ 75-80%पर्यंत, 85%पर्यंत गेलेलं आहे आमचं मतदान मुरगुडचं. ह्या वेळेलाही तसंच होईल, म्हणजे 75%च्या पुढं मतदान ह्या वेळेला होईल.